नमस्कार मित्रांनो, मी bhimrao kadale Patil. आपण बघताय BKP 24 Marathi. आज नवीन विषय असा घेऊन आलोय म्हणजे बघा मित्रांनो, शिवसेना कुणाची, पक्षचिन्ह कुणाचं, म्हणजे धनुष्यबाण कुणाचं, यावरती कोर्टामध्ये सुनावणी होती आज. आणि त्या सुनावणीमध्ये नेमकं काय झालं, नेमकं शिवसेना कोणाच्या बाजूने जाणार आहे आणि धनुष्यबाण कोणाला मिळणार आहे, ह्याची उत्सुकता मात्र शिगेला लागून राहिलेली आहे. अनेक दिवस झालं हा खटला प्रलंबित आहे, म्हणजे जवळपास 3 वर्षापेक्षा जास्त झाले, चौथं वर्ष लागलेलं आहे, चौथं वर्ष पूर्ण होते की काय अशी स्थिती आहे सध्याची. तर नेमका धनुष्यबाण कुणाकडे जाईल आणि नेमकं हे प्रकरण काय आहे हे पहिलं आपण समजून घेऊया. तर चला, सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. मित्रांनो, या खटल्याची सुनावणी आणि या खटल्याच्या निकालाकडं मित्रांनो देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. देशाच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप घडवणारा हा निकाल असणार आहे. तो निकाल 2022 पासून प्रलंबित आहे, 23 पासून प्रलंबित आहे. 2022 साली एकनाथ शिंदे यांनी, म्हणजे जून 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांनी मोठं बंड करत 40 आमदारासह उद्धव ठाकरेंच्या सरकारमधून बाहेर पडले आणि ते गुवाहाटीला पळून गेले. गुवाहाटीवरून आल्यानंतर त्यांनी साहजिकच सरकार स्थापन केलं, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले ते 2 वर्ष. आणि त्यानंतर 19 नंतर त्यांना कसं डावललं गेलं सोयीस्करपणे हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे मित्रांनो. तर आता ही 2023 साली जी केस दाखल झाली होती कोर्टामध्ये, आता ही केस दाखल होत असताना देशाचा जो निवडणूक आयोग आहे, निवडणूक आयुक्त, या निवडणूक आयुक्ताकडे हे चिन्ह आणि नावाबाबत याचिका दाखल होती. तर त्यांनी तो निकाल साहजिकच दिला, तो एकनाथ शिंदे यांच्या बाजूने दिला. एकनाथ शिंदे यांना चिन्ह आणि पक्ष दोन्ही देऊन टाकलं. आता त्यानंतर साहजिक 2023 साली हा सुप्रीम कोर्टाकडे खटला दाखल झाला. त्यामध्ये न्यायमूर्ती सूर्यकांत आणि जयमाल बागची यांच्या खंडपीठासमोर हा खटला दाखल झाला. आता आज जी सुनावणी होती ती 13व्या क्रमांकावर होती, म्हणजे 13व्या क्रमांकावरती सुनावणी होती. आणि जवळपास हा खटला 3 वर्षापेक्षा जास्त प्रलंबित आहे, चौथं वर्ष लागलेलं आहे. आणि हे 19व्या क्रमांकावरती खटला असल्यामुळं जे वकील आहेत कपिल सिब्बल, आता आशिम सरोदे जे होते त्यांना 3 महिन्यासाठी निलंबित केलेलं आहे. आणि कपिल सिब्बल यांनी सांगितले की मला 2 तास लागतील की ह्याच्यावरती सविस्तर भाष्य करण्यासाठी. तर निवडणूक आयोगानं सांगितलं की बाबा ठीक आहे, तुम्हाला पुढची तारीख मिळेल. तशी तीच 21 जानेवारीची तारीख दिली, म्हणजे नवीन वर्षाची तारीख दिली. आणि ह्याच्यामध्ये आता विधानसभा लोकसभा ह्या ज्या पाठीमागच्या ज्या निवडणुका झाल्या होत्या या निवडणुकीला मात्र एकनाथ शिंदे यांनी तो धनुष्यबाणाचा वापर केला होता. परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि याच्यामुळं काहीसं उद्धव ठाकरे यांचं मत होतं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरे यांच्या याचिकेमध्ये असं नमूद केलं होतं की बाबा हा धनुष्यबाण एकतर आम्हाला मिळावं शिवसेना चिन्ह आणि धनुष्यबाण, किंवा हे गोठवलं जावं, म्हणजे धनुष्यबाण हा गोठवला जावा, असं काहीसं यांचं याचिकेमध्ये म्हणणं आहे. तर हे सगळं असताना आता कालची जी म्हणजे 12 तारीख होती, 12 नोव्हेंबरला ह्याचा निकाल लागेल असं वाटत होतं, परंतु हे पुढं अजून 1.25 महिन्याने हे पुढे गेलेलं आहे. आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्हाला 2-2 तास त्यावेळेस आम्ही वेळ देऊ आणि त्याच्यामध्ये तुम्ही मांडा, म्हणजे 19व्या क्रमांकावरती हे सगळं प्रकरण मित्रांनो होतं. आता त्यातच निवडणूक आयोगाने ज्यावेळेस निकाल दिला होता त्यावेळेस उद्धव ठाकरे यांना मशालीचं चिन्ह दिलं होतं, म्हणजे त्यांना सांगितले बाबा 3 चिन्ह आहेत, तुम्ही त्यातलं कुठलं बी मागा. हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला हे चिन्ह बहाल केलेलं आहे. आता हे असताना त्यांनी त्यांना मशाल हे चिन्ह मिळालं होतं. म्हणजे 8 ऑक्टोबर 2022 रोजी निवडणूक आयोगाकडे जेव्हा दाखल केलं होतं प्रकरण, त्यावेळेस निवडणूक आयोगाने शिंदे आणि ठाकरे दोन्ही गटाला ते धनुष्यबाण वापरण्यासाठी बंदी घातली होती. परंतु पुढे जाऊन जसा जो निकाल दिला 17 फेब्रुवारी 2023 मध्ये आयोगाने ती धनुष्यबाण आणि शिवसेना ही त्या एकनाथ शिंदेंना दिली होती. त्यानंतर 22 फेब्रुवारी 2023 रोजी सुप्रीम कोर्टाने आयोगाच्या निर्णयाला स्थगिती, म्हणजे पुन्हा दाखल झालं आणि ठाकरेंचं असं मत होतं की बाबा ह्या निर्णयाला स्थगिती देण्यात यावी, परंतु त्याला स्थगिती दिली नाही आयोगानं, म्हणजे अद्याप त्याला स्थगिती दिली नाही. म्हणजे तो एकनाथ शिंदेकडे धनुष्यबाण गेलेला आहे, शिवसेना ते तेच वापरतायत सध्या. पण याचिका जी दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये त्यांचं असं मत आहे की बाबा एकतर तुम्ही हा धनुष्यबाण गोठवून टाका किंवा तो आम्हाला द्या, अशी काहीशी मागणी आहे. आता त्यानंतर सातत्यानं बघा 2023, 2024, आता 2025 चा कार्यकाळ आला. आता सुप्रीम कोर्टाचं मत असं आलं की बाबा आमच्याकडे ते कलम 370 हा अतिसंवेदनशील विषय आहे जम्मू काश्मीरचा, तर ह्याची सुनावणी सुरू आहे आणि या सुनावण्यांमुळं काहीसा विलंब झालेला आहे असं सुप्रीम कोर्टाचं मत आहे. आता या खटल्याची तारीख पुढे ढकलण्यात म्हणजे सारखी पुढं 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 जाऊन ती 14 जुलै होती. 14 जुलैच्या नंतर बघा कशी पुढे गेली गेली म्हणजे आणि 14 जुलैला सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंच्या वतीनं अर्ज देण्यात आला होता की बाबा ही सुनावणी जी आहे तात्काळ घ्यावी.
तात्काळ घेण्यात यावी आणि हे पूर्ण करण्यात यावे, म्हणजे नेमकं आम्हाला तरी काय नेमकं कळलं असं सांगितलं होतं. आता कोर्टाने ह्यावर सांगितलं होतं की ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही सुनावणी घेऊ, म्हणजे 8 ऑगस्ट 2025ला सुनावणी घेऊ असं सांगितलं होतं, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अगोदर घेऊ. परंतु ती परत 12 नोव्हेंबरला त्याची तारीख देण्यात आली मित्रांनो. आता 12 नोव्हेंबरला तारीख दिली, लोकांना वाटलं की 12 नोव्हेंबरला सुद्धा ह्याचा काहीतरी निकाल लागल, परंतु आता कोर्टाने असं सांगितलं की ती 19व्या नंबरला ठेवली, म्हणजे ती जर सुरुवातीच्या क्रमांकावर असती क्रमांक 1ला तर मात्र 2-2 तासाचा वेळ मिळाला असता, परंतु कोर्टानं जाणीवपूर्वक ठेवलं म्हणा किंवा कसं म्हणा, 19व्या नंबरवर ते ठेवल्यामुळे ते नेमकं दुपारून गेलं 3 वाजता. आता 3-4च्या नंतर कसा वेळ देणार, म्हणून काहीच बघा ते प्रकरण अजून पुढं जवळपास 21 जानेवारीपर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे. आता ह्याचा 21 जानेवारीला तर 2-2 तासाचा वेळ मिळणार आहे का, म्हणजे आता मिळू शकतो, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे जानेवारी महिन्यापर्यंत संपून जातात, म्हणजे महापालिका बी संपते आणि स्थानिक ह्या जिल्हा परिषद पंचायत समित्या हे सगळं संपतंय मित्रांनो. म्हणजे निवडणूक आयोग सुद्धा काय करतंय की पुढं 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 कशा पद्धतीने ढकललं जातंय. परंतु आता ह्याच्यामध्ये एक सूचक असं आलेलं आहे की जे थोड्याफार प्रमाणात आर्ग्युमेंट जे काल झालं ते या आर्ग्युमेंटमध्ये जो धनुष्यबाण आहे हा उद्धव ठाकरेंना नाही मिळाला तरी चालेल अशी काहीतरी भूमिका अशी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये तो धनुष्यबाण गोटावला जाऊ शकतो असं चित्र सध्याचं निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे यांना नवीन चिन्ह शोधावं लागणार आहे येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभेसाठी. परंतु विधानसभेला आणि लोकसभेला भारतीय जनता पक्ष ह्या दोन्ही पक्षांना वगळून टाकून स्वतंत्र निवडणूक लढवेल असं काहीसं चित्र आहे. म्हणजे जोपर्यंत एकनाथ शिंदे यांचा वापर करून घ्यायचा होता तोपर्यंत तो वापर करून घेतला, पुरेपूर घेतला आणि त्यानंतर मात्र त्यांना सोडून द्यायचं काम झालेलं आहे असं काहीसं आपल्याला चित्र मित्रांनो दिसते आताच तरी. म्हणजे राजकारणामध्ये कधीच कोण कोणाचा कायमचा दुश्मन नसतो आणि कधीच कोण कोणाचा कायमचा मित्र नसतो, म्हणजे तो कधी पण दुश्मन होऊ शकतो, कधी पण मित्र होऊ शकतो, असंच काहीसं चित्र आहे मित्रांनो. आता राष्ट्रवादी काँग्रेसचा सुद्धा हाच फैसला होता, त्यांना सुद्धा अशाच पद्धतीने वेळ वाढवून दिलेला आहे. आणि दोन्ही केसमध्ये कपिल सिब्बल हेच वकील आहे, दोन्हीचे, राष्ट्रवादीचं तेच वकील आहे, शिवसेना ठाकरे गटाचं तेच वकील आहे, परंतु ठाकरे गटाचे जास्त कामं हे आशिम सरवदे बघत होते आणि आशिम सरवदेंनाच बाजूला केलं गेलेलं आहे. आशिम सरोदे यांच्यावरती कारवाई केली गेलेली आहे, 3 महिन्यासाठी त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. म्हणजे हे सगळं अन्यायकारकच घडलेलं आहे, सगळ्याच गोष्टी अन्यायकारक आहेत, परंतु सुप्रीम कोर्ट सुद्धा ह्याच्याकडे डोळेझाकपणा सोयीस्करपणे करतोय असं काहीसं लोकांचं मत आहे बघा मित्रांनो. तर आता हा उद्धव ठाकरे यांचा पक्षाचा जो निकाल आहे हा काहीसा बघा मित्रांनो आता जानेवारी महिन्यापर्यंत गेलेला आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये आता हे सुटकेचा श्वास सोडतंय की काय हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे जे होणं अपेक्षित होतं ते झालेलं नाही असंच काहीसं चित्र. परंतु येणाऱ्या काही काळामध्ये एकंदरीत हे 2026 मध्ये गेलेलं आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये सुरुवातीच्या काळातच एकनाथ शिंदे यांना दणका बसतोय की काय असं काहीसं चित्र निर्माण झालेलं आहे. तर बघा, आज एवढंच. माझा सहकारी अनिकेत समे, bhimrao kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.